नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज दोन गोष्टी आनंदाच्या आपल्यासाठी आहेत. एक, जी विद्यार्थी नोंदणी आणि पसंती क्रमांकानुसार किंवा पसंती महाविद्यालयाच्या पसंती क्रमांकानुसार जो अर्ज आपल्याला भरायचा आहे त्याची मुदत, अंतिम तारीख त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ती तारीख आहे 5 जून 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत असणार आहे. कारण या क्षणाला साधारणतः नंबर ऑफ स्टुडंट रजिस्टर्ड जे असणार आहेत ते 10,99,684 दिसत आहेत. त्या वेबसाईटवर गेलं तर आपल्याला कळेल. म्हणजे याचा अर्थ 14,55,477 पैकी फक्त 10,99,684 विद्यार्थ्यांनी या क्षणापर्यंत रजिस्ट्रेशन म्हणजे अर्ज भरलेले आहेत. 11वी Online प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामुळं शासनाने मुदत वाढवून दिलेली आहे आणि शेवटची अंतिम तारीख त्यांनी म्हटलं आहे 5 जून 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत ही वेबसाईट सुरू राहणारी आहे. रात्रंदिवस ती सुरू राहणारी आहे. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. मध्ये काही पालकांनी विद्यार्थ्यांनी In-house कोटाबाबत उठाव केला होता, नाराजी व्यक्त केली होती. शासन दरबारी संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांनाही त्यांनी भेट घेऊन सांगितलं होतं की इथं कुठंतरी विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतोय आणि त्या बाबतीची नोंद कदाचित घेतली असेल आणि महाराष्ट्र शासनानं एक जाहीर प्रकटन आजच्या तारखेचं त्यांनी काढलेलं आहे. म्हणजे आज कदाचित महाराष्ट्र शासनाच्या दरबारी या गोष्टीवर चर्चा होऊन काही बदल In-house कोटाच्या बाबतीमध्ये झालेले आहे. ते बदल पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी समजून घेणं खूप महत्त्वाचं असणार आहे. इथं पहा, नंबर 1, In-house कोट्याअंतर्गत खाजगी व्यवस्थापनाच्या उच्च माध्यमिक शाळा म्हणजे इथं 11वी 12वी असेल, कनिष्ठ महाविद्यालयांना 10% जागा आरक्षित असतील. म्हणजे तिथंही तो 10% आरक्षित कोटा ठेवलेला आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे या क्षेत्रातील उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे जिथं 11वी 12वी असेल, वरिष्ठ महाविद्यालय संलग्नित संस्थांच्या शाळाकरिता, म्हणजे जिथं कनिष्ठ महाविद्यालय आहे, जिथं वरिष्ठ महाविद्यालय आहे, अशांना संलग्नित त्या संस्थांच्या शाळाकरिता एकच युनिट असं विचारात घेतलेलं आहे. बरोबर आहे. त्यानंतर राज्यातील उर्वरित जिल्ह्याकरिता त्याच संस्थेची शाळा, राज्यातील उर्वरित जिल्ह्याकरिता त्याच संस्थेची शाळा व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय यासाठी महसुली जिल्ह्यामध्ये एक युनिट In-house कोट्यासाठी ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. म्हणजे ग्राह्य धरण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. महसुली जिल्ह्यामध्ये एक युनिट असं गृहीत धरलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्हाला काही फारशी अडचण येणार नाही, परंतु तो तुमचा जिल्हा असायला पाहिजे. महसुली जिल्हा असं म्हटलं आहे. म्हणजे हे तीन महत्त्वाचे बदल हे शासनाने आदेशित केलेले आहेत आणि याप्रमाणे विद्यार्थ्यांना काही बदल आता करता येतील. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी जो अर्ज भरलेला आहे त्याच्यामध्ये अप्लाय फॉर कोटा जो असणार आहे त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्हाला काही अडचण याच्यामध्ये येईल असं आता वाटत नाही. सदरील बदलाच्या अनुषंगाने वेबसाईटवर कनिष्ठ महाविद्यालयाच्या संस्थांच्या शाळांचा बदल करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना कनिष्ठ महाविद्यालयाने केलेल्या बदलाच्या अनुषंगाने In-house कोट्यामधील पसंती क्रम आवश्यकतेनुसार बदल करण्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयांना तसेच पालक विद्यार्थी यांना पुरेसा वेळ मिळावा यासाठी यास्तव विद्यार्थी नोंदणी अंतिम दिनांक 3 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत होती. सुधारित मुदतवाढीसह आता त्याचा दिनांक 5 जून 2025 रोजी दुपारी 2 पर्यंत करण्यात येत आहे. म्हणजे हा एक बदल आहे. का बदल केला आहे? तर In-house कोट्याच्या अनुषंगाने आता विद्यार्थ्यांना जे पसंतीक्रम त्या महाविद्यालयांना देणार आहे तिथं त्यांना द्यायला संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी याद्वारे आवाहन करण्यात येते की इयत्ता 11वी प्रवेशाकरिता इच्छुक विद्यार्थी पालक यांना विद्यार्थी नोंदणीकरिता सुधारित मुदतवाढीसह अंतिम दिनांक 5 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. विद्यार्थ्यांनी आपली नोंदणी खालील संकेतस्थळावर लवकरात लवकर पूर्ण करावी. त्यापुढील वेळापत्रक यापूर्वी प्रकाशित केलेल्याप्रमाणे राहील. म्हणजे त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही असं म्हटलेलं आहे. आज दिनांक 2/6/2025 रोजीपर्यंत एकूण विद्यार्थी नोंदणी, म्हणजे त्यांनी इथं 10,85,851 म्हटलं. मी मगा सांगितलंय आकडा तो वाढलेला आहे, इतकी झालेली आहे. म्हणजे विभागनिहाय त्यांनी किती झालेले आहे इथं तो आकडा साधारणपणे तो दिलेला आहे. या बाबीची व्यापक स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावी असे त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे. म्हणजे इथं लक्षात घ्या, दोन गोष्टी विद्यार्थी आणि पालकांच्यासाठी खूप आनंदाच्या आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी In-house कोट्यासाठी स्ट्रगल करत होते त्यांनी आता त्या आपल्या अर्जाचं पुन्हा तुम्ही पुन्हा त्यामध्ये काही बदल तुम्ही करू शकता, तुम्हाला काही अडचण येणार नाही. परंतु त्या कंडिशन ज्या घातलेल्या आहेत, ते तीन अटी त्यामध्ये वर दिलेल्या आहेत पहा, त्याप्रमाणे तुम्हाला ते करावं लागणार आहे आणि मुदत देखील वाढलेली आहे. म्हणजे ही गोष्ट तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.